तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, ही आहे आमची लाडाची लेक सिमोनी आणि ही तिची आहे फ्रेंड. तर बघा, हे <coughs> असं जेव खा म्हणलं तर खात नाही आणि हिच्या हाताने बिस्किट खाती. तर बघा, किती प्रेमाने, किती छान पद्धतीने हे खाऊ घालायली आणि असं चमच्याने काय तिला चारायलं तर खात नाही आणि लहान मुलं म्हणले की तिला खूप आवडतात. तर बघा कशी खाती, निवांत बसली, नाहीतर सारखं इकडं तिकडं वळवळ करती. तर बघा, ही तिची मैत्रीण आहे आणि हे नकली सीताफळ आहे, तर ते उगं खाऊ घालायले आपलं. तर बघा, तिने पण खरंच खायली आणि असं इतर वेळेला नाही खात. तर तिला पण लहान लेकर असले खूप छान वाटतंय. हे बघा, वॉकरमध्ये बसवलंय तिला आणि तिला तिच्या वॉकरला कोणी हात लावला की अजिबात जमत नाही. खेळती पण, खेळायला तर लहान लेकरं पाहिजेत, पण वस्तूला कुठल्या हात नाही लावला पाहिजे. तर हे बघा, कशा पद्धतीनं हात लावला की लगेच चिडती. तर हे जवळजवळ आता लवकरच 24ला हिला 12 महिने म्हणजे 1 वर्ष कंप्लीट होतील. तर बघा, आता 11 पूर्ण झालेले आहेत. तर बघा, तिची तीच वॉकरनं खेळली तर ठीक आहे, दुसऱ्याने हात लावला की नुसतं ओरडती. आणि हे खेळायला दोघी जणी खूप छान पद्धतीने खेळतात. तर बघा, हे लाडाची लेक. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, बाय.